नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत शारदीय नवरात्रामध्ये 9 दिवस काय करावे आणि काय करू नये. हिंदू धर्मात नवरात्री मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. यंदा 3 सप्टेंबरला शारदीय नवरात्री सुरू झालेली आहे. नवरात्रीत 9 दिवस माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीत अनेक लोक उपवास करतात. हे 9 दिवस सर्वात पवित्र मानले जातात. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण केले जातात. तसेच मातेला लाल रंग प्रिय आहे, यामुळे लाल फूल, लाल ओढणी यांसारख्या गोष्टी अर्पण करणे शुभ मानले जाते. नवरात्रीत नकळतपणे कोणत्याही चुका करू नका, कारण माता नाराज होऊ शकतात. नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी करू नये हे आपण बघूया. त्या अगोदर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपण बघूया नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्या. माता दुर्गेला लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग समृद्धी, नशीब, शक्ती आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. नवरात्री दरम्यान माता दुर्गाला लाल फुलं अर्पण करावे आणि लाल रंगाची चुनरी किंवा कपडे देखील अर्पण करावे, त्याने माता प्रसन्न होतात. नवरात्रीमध्ये माता दुर्गेच्या विविध रूपांची मनोभावे पूजा करावी लागते. माता दुर्गाला दररोज नवीन ताजी फुले, फळे आणि मिठाई अर्पण करावी. नवरात्रीत दररोज दुर्गा मातेच्या मंत्राचा जप करावा आणि ध्यान करावे. यामुळे मन शांती आणि एकाग्रता वाढते, तसेच कुटुंबात आनंद कायम राहतो. नवरात्रीच्या दिवसांमध्ये गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. हे अत्यंत पुण्याचे काम मानले जाते आणि जर ते केले तर त्याचे शुभ फळ आपल्याला मिळते. नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावावा, पण दिवा लावताना काही नियमांचे पालन करावे. दिवा लावताना विझू देऊ नका, तसेच दिव्यात मोठी वात ठेवा जी 9 दिवस पुरेल. आणि हो, तुम्ही जर दिवा लावत असाल तर तो तुम्ही त्याची काजळी येतच असते दिव्याला, जर तुम्हाला ती काजळी काढायची असेल तर त्या दिव्यावरून एखादा दुसरा छोटा दिवा लावून घ्यायचा आणि कदाचित तुमच्याकडनं काजळी काढताना तो दिवा जर विझला तर त्या छोट्या दिव्याने परत तो दिवा लावायचा, म्हणजे याने अखंड दिव्याचे खंडन होत नाही. नवरात्रीत संध्याकाळी घर बंद ठेवू नका, कारण त्यावेळी माता घरात येतात. नवरात्रीच्या 9 दिवसात चुकूनही मांसाहार आणि मद्यपान करू नका. नवरात्रीच्या काळात कोणाशीही वाद किंवा अपशब्द बोलू नका. पूजा करताना नियमाचे पालन करावे. नवरात्रीच्या काळात सकाळी उठणे आणि दुर्गा देवीची मनोभावे पूजा करणे हे रोज नियमाने करावे. नवरात्रीत पूजा करताना काळे कपडे घालू नका. नवरात्रीच्या पवित्र दिवसांत देवीला प्रसन्न करण्यासाठी जास्तीत जास्त स्तोत्र आणि मंत्राचे पठण करावे. त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी नांदेल. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक स्त्रीला देवीची स्वरूप मानले जाते.
या दरम्यान चुकूनही कोणत्याही स्त्रीचे मन दुखवू नका. विनाकारण कोणत्या स्त्रीला वाईट वाटेल असे वागू नका. त्या स्त्रीचा अपमान होईल असे करू नका. हा नियम फक्त नवरात्रीतच नव्हे तर इतर दिवशी देखील पाळणे गरजेचे आहे. तसेच नवरात्रीत स्त्रियांनी देखील इतर स्त्रियांचा अपमान करू नका. याने देवी माता तुमच्यावर फार प्रसन्न होतील.